मुलांना आपल्या बजेटनुसार काय गिफ्ट द्यायचा विचार करताय? अहो, मग चिंता कशाला? आपल्या श्रेया गिफ्टच आहे ना. अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मिळणार नाही इतक्या स्वस्त आणि मस्त इथं तुम्हाला खेळणी मिळणार आहे. तुम्ही पण खुश आणि तुमची मुलं पण खुश. चला तर मग स्वस्त आणि मस्त खेळणे बघूयात. ही एकदम खतरनाक रिअल वाटणारी थारची ऑनलाईन किंमत आहे सतरा हजार, पण आपल्या शॉपमध्ये मिळणार आहे फक्त बारा हजार मध्ये. या धूम गाडीची ऑनलाईन किंमत आहे दहा हजार, तेच आपल्या शॉपमध्ये मिळणार आहे फक्त सात हजार रुपये. ह्या पिंक आणि क्यूट, तेही डबल सीट स्कूटरची ऑनलाईन किंमत साडे अकरा हजार, पण आपल्या शॉपमध्ये मिळणार आहे फक्त साडेसात हजार मध्ये. ह्या बस विथ बॉटलची किंमत आहे फक्त तीनशे रुपये. आता ही किक स्कूटर बघा. आता मी उभारून चालून दमलोय, आता बसून चालवतो. हे जे ऑनलाईन किंमत आहे पंचवीसशे, पण आपल्या शॉपमध्ये भेटणार फक्त एकोणीसशेला. ट्रिपला जायचं आहे पण बॅग उचलायचा कंटाळा आहे, मग टेन्शन कशाला घ्यायलाय? आपल्या ट्रॉली बॅग आहे ना. ही ट्रॉली बॅग आहे फक्त पंधराशेला. कशी वाटली तुम्हाला सगळी खेळणी? सगळ्यात जास्त तुम्हाला काय आवडलं मला नक्कीच सांगा. मला माहिती आहे तुम्हाला खेळणे आणि रेट दोन्ही पण आवडले आहेत. ही रील तुम्ही पाच लोकांना शेअर करा, रील दाखवा आणि दहा टक्के डिस्काउंट मिळवा. मी तर इथून बुलेट घेतली बाबा. तर तुम्ही कधी येणार सांगा पटपट. तर शॉपचा पत्ता आहे शाहू महाराज पुतळ्याजवळ, सोन्या मारुती मंदिर समोर, इचलकरंजी. टिन टिन टिडिन.